आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
लोकमान्य विद्यालयात प्रजासत्ताक दिनीच राडा, माजी सैनिकाला धक्काबुक्की तर नूतन अध्यक्षांना मारहाण. Chikurde येथे संतापजनक प्रकार, माजी चेअरमनची दादागिरी, विद्यार्थ्यांनी शिक्षकांसमोरच घातला हैदोस. वाळवा तालुक्यातील Chikurde येथील लोकमान्य विद्यालयात 77व्या प्रजासत्ताक दिनी एक अत्यंत निंदनीय आणि संतापजनक प्रकार घडला आहे. झेंडावंदन सुरू असतानाच संस्थेचे माजी चेअरमन बाबासाहेब पवार यांनी नूतन पदाधिकाऱ्यांना मारहाण, शिवीगाळ आणि माजी सैनिकाला धक्काबुक्की केल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. पवित्र राष्ट्रीय सणाच्या दिवशीच घडलेल्या या राड्यामुळे शिक्षण क्षेत्रातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार लोकमान्य विद्यालयाच्या जुन्या कार्यकारी मंडळाला न्यायालयाने 6 महिन्यांपूर्वीच बरखास्त केले आहे. त्यानंतर कायदेशीर प्रक्रियेतून नवीन संचालक मंडळ अस्तित्वात आले असून मुख्याध्यापकांनी नूतन मंडळाला झेंडावंदनासाठी रितसर निमंत्रित केले होते. सकाळी झेंडावंदनाचा कार्यक्रम सुरू असतानाच बरखास्त मंडळाचे माजी चेअरमन बाबासाहेब पवार त्या ठिकाणी आले. त्यांनी अद्याप मीच चेअरमन आहे असा दावा करत राडा घालण्यास सुरुवात केली. पवार यांनी थेट नूतन चेअरमन प्रल्हाद भोसले यांच्यावर हल्ला चढवला. त्यांनी भोसले यांच्या डोक्यात पूजेचा नारळ आणि पाण्याचा तांब्या मारून त्यांना जखमी केले. इतक्यावरच न थांबता त्यांनी उपस्थित महिला संचालिका सौ जयश्री कांबळे यांना शिवीगाळ केली. विशेष म्हणजे देशाची सेवा करून निवृत्त झालेले माजी सैनिक कृष्णा पाटील हे ध्वजारोहणासाठी आले होते. त्यांनाही पवारांनी धक्काबुक्की करून अपमानित केले. न्यायालयाने जुने मंडळ बरखास्त केले असतानाही केवळ सत्तेच्या हव्यासापोटी शाळेत येऊन विद्यार्थ्यांसमोर असे हिंसक कृत्य करणे हे लोकशाहीला काळीमा फासणारे आहे. मुले देशप्रेमाच्या वातावरणात राष्ट्रध्वजाला सलामी देत असताना समोर घडलेल्या या राड्यामुळे विद्यार्थी आणि शिक्षक हादरून गेले आहेत. काही काळ विद्यालयात दहशतीचे आणि तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. कायदेशीर आदेशांना पायदळी तुडवून पवारांनी केलेल्या या कृत्याचा सर्वत्र निषेध होत आहे. या संपूर्ण घटनेचा सविस्तर आढावा मुख्य संपादक दिलीप मोहिते यांनी घेतला असून संबंधित दोषींवर कठोर पोलीस कारवाई करण्याची मागणी आता जोर धरत आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात 77वा प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना वाळवे तालुक्यातील Chikurde येथे एक अनैतिक प्रकार घडला. या लोकमान्य विद्यानिकेतन Chikurde येथे प्रजासत्ताक दिनाचा ध्वज फडकवत असताना इथे माजी सैनिक तसंच शाळेतील अध्यक्ष यांना मारहाण झाल्याचा प्रकार घडला आहे. या Chikurde गावचे बाबासाहेब रंगराव पवार यांच्याकडून येथील अध्यक्ष प्रल्हाद तुकाराम भोसले यांना मारहाण करण्याचा प्रकार घडलेला आहे. तो नेमका काय प्रकार होता आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. भोसले साहेब, काय हा विषय होता, काय प्रकार झाला?
आज आम्ही लोकमान्य विद्यानिकेतन Chikurde येथे आमच्या शाळेत प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेत आलो असता माजी अध्यक्ष यांनी मध्येच येऊन कार्यक्रम रद्द करण्याचा प्रकार केला व मला माजी सैनिक कृष्णा पाटील यांना मारहाण करून आमच्या संचालिका सौ जयश्री सुकुमार कांबळे यांच्या अंगावर धावून गेलेला आहे. त्यांनाही मारहाण करण्याचा प्रयत्न करणार इतक्यात आम्ही ते भांडण सोडवलं.
याच्यामध्ये माजी सैनिकांना सुद्धा इथं धक्काबुक्की करण्यात आलेली आहे, त्यांना सुद्धा मारहाण करण्याचा प्रयत्न किंवा त्यांना अपमानित करण्याचा प्रयत्न झालेला आहे. आपण त्यांच्याकडे सुद्धा जाणून घेणार आहोत. पाटील साहेब, काय सांगाल, काय प्रकार होता?
मी कृष्णा जगन्नाथ पाटील, माजी सैनिक. मला झेंडावंदनासाठी बोलवलं असताना माजी सैनिक म्हणून मी झेंडावंदन करत असताना माजी अध्यक्ष बाबासाहेब रंगराव पवार व सुरेखा बाबासाहेब पवार ही मध्येच येऊन हातातील दोरी घेऊन झेंड्याची झेंडा फडकवण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळेला संस्थेचे आताचे अध्यक्ष ही त्यांच्या अंगावर नारळ आणलेला फोडायला व तांबे घेऊन तो डोक्यात त्यांच्या मारला. असा प्रकार या दिवशी झाला, हा चांगला नाही. प्रजासत्ताक दिनानिमित्त असं करणं हे चुकीचं आहे. मनमानी कारभार करणं हे चांगलं नाही.
बरं, एकंदरीत हा जो प्रकार झाला किंवा तुमचे बाबासाहेब पवार म्हणताय, ही व्यक्ती कोण आहे नेमकं आणि यांचा काय संबंध आहे शाळेशी?
ही व्यक्ती पहिले या संस्थेचे नाही नाही या संस्थेचा अध्यक्ष हो, माजी अध्यक्ष होता आणि तिची बायको आहे ती माजी सचिव होती.
या संस्थेचे माजी
ते आता हे होऊन आता नवीन कोर्ट ह्याच्यात धर्मादाय ह्याच्यातून निकाल लागून नंतर दुसरी बॉडी तयार झालेली आहे आणि त्यातून त्यांना हे केलेलं आहे, पूर्ण वगळण्यात आलेलं आहे. तरी सुद्धा त्यांनी येऊन मनमानी कारभार करण्यासाठी हा प्रकार केला, हा चांगला नाही.
तर तुम्ही एकंदरीत ह्या संस्थेचा अध्यक्ष म्हणून काम बघता, तर ते पहिले अध्यक्ष तुम्ही पवार होते, मग त्यानंतर कोर्टाचं काय विषय झालेलं होतं?
हो. हो. कोर्टाचा निकाल आमच्या आमच्या संचालक मंडळाच्या पूर्वी आमच्या 11 जणांची बॉडी होती. त्याच्यानंतर आम्ही प्रल्हाद तुकाराम भोसले, जयश्री सुकुमार कांबळे, नंदकुमार पाटील, सुभाष नारायण कांबळे, आम्हा चौघांना वगळून आमच्या माघारी त्यांना हा कार्यक्रम आम्हाला ज्या वेळेला हे निदर्शनास आलं त्यावेळेला आम्ही हरकत घेतली कोर्टात. नंतर कोर्टाचा निकाल आमच्या बाजूने लागून त्यांची ती सगळी बॉडी जुनी फ्रॉड आहे असं कोर्टानं निश्चित करून बेकायदेशीर आहे आणि त्याच्यानंतर आम्हाला आमच्यासारखा निकाल झाला. त्याच्यानंतर आम्ही आमचं संचालक मंडळ स्थापन केलं.
संस्थेची स्थापना कधीची आहे, किती वर्षापूर्वीची आहे?
2006.
संस्थेची स्थापना 2004 साली झाली.
मी जयश्री सुकुमार कांबळे, लोकमान्य विद्यानिकेतन सैनिक पॅटर्नची संचालिका आहे. त्यांनी आम्हाला म्हणजे मुख्याध्यापकांनी आम्हाला पत्र देऊन ध्वजारोहणासाठी बोलवलं होतं, पण अचानक ते दोघे नवरा बायको आले. त्यांनी आम्हाला म्हणजे डायरेक्ट हे आमच्या संस्थापकांना मारहाण केली. त्यांना फौजी आमचे कृष्णात पाटील यांच्या अंगावरती धावून गेले, त्यांना मारहाण केली आणि मला पण तू तू काय बोलतेस म्हणून अशी आरतुरीची भाषा करून माझ्या पण अंगावरती धावून आला तो.
तर एकंदरीत आपण पाहता की हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत असताना या शाळेसारख्या आणि अशा ठिकाणी हा निंदनीय असा प्रकार हा घडणं हा निंदनीय आहे. माजी सैनिकांना इथं आपण मान सन्मान दिला जातो, पण याच ठिकाणी माजी सैनिकांना सुद्धा ध्वज फडकवत असताना त्यांना मारहाण करणं किंवा त्याच्या अंगावर धावून जाणं हा सुद्धा एक निंदनीय प्रकार आहे. M24 तासासाठी मी दिलीप मोहिते, सांगली.